ताई, मग बटाट्याची भाजी करता का का चटणी करता? हो, बटाट्याची सुकी चटणी करू ना. वरण भात लावला ना तू, कढी केली, बटाट्याची सुकी चटणी आणि पोळे. हां, तेच म्हटलं मग. हो, सुकी चटणीच करू. वरण आहे ना पातळ मग, आणि कढी पण आहे पातळ, मग चटणीच करू. का ग हे प्रियंका, हे आला होता का फोन वगैरे आला होता काय मंदाताईचा, श्वेताताईचा? काय <laughs> काय छायाताई, मला फोन करतात का ते? काय बोलू राहिले? माझ्यासोबत तर कसंच पटत नाही त्यांचं. मला कशाला त्यांचा फोन येणार आहे? अन का हो ताई, तुम्ही रात्री झोपले की नाही बरोबर व्यवस्थित? का तुम्हाला स्वप्नात रात्रभर दोघी बहिणीत दिसले? नाही ग, तसं नाही आहे, पण म्हणजे आता वाटते ना काळजी, पोरी त्या ग लहान लहान सोबत, त्याच्यानं मला असं म्हणजे काय बाई, मी यांना सांगितलं तर हे यांना म्हटलं फोन लावा, आला होता वाटते यांनी, पण उचलला नाही बाई त्यांनी, बहुतेक उचलला नाही. यांनी सांगितलं तरी मला उचलला नाही, पण जसं हे म्हणते राहू दे ना, फोन लागत नाही लागत नाही असं म्हणत होते, बहुतेक उचललाच नाही. म्हणजे मंदाताई आहेच तशा काय म्हणजे पाय त्यांनी रागच आला ना, मग त्याला थोडासा राग आला की तो लवकर जातच नाही. पहा बरं मग किती खेकडा बनायची आहे मंदाताई. हां, तरी तुम्ही त्यांचीच काळजी करून राहिल्या. जाऊ द्या ना व ताई, काय लढाई बसला टेन्शन घेत त्यांचं. जाऊ द्या, पोचल्या त्या घरी, काय लहान आहेत का ते? मग आता घरी जाऊन कोणते हे करू राहिले पाहिजे ना, घरच्या लोकांना परेशान करतात ते दोघी बहिणी. हां ते आहे म्हणा, मग घरच्या लोकांसोबत चांगलं राहतच नाही त्या, कुठंच चांगलं राहत नाही, पण तरी वाटते म्हणाले. हाय हॅलो नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे सर्वांना, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे आमच्या नंदा, मंदा आणि श्वेता किती बदमाश आहेत. तर पण आमच्या छायाताईला खूपच काळजी वाटते त्यांची, घरी पोचल्या आहे की नाही पोचल्या. तर पोचले ना बाबा त्या घरी. आता तुम्हीच सांगा, त्या लहान आहेत काय? मग किती बदमाश आहेत त्या, हुशार आहे खूप आहे, अति हुशार आहे, अति हुशार. मग पोचल्या त्या घरी. आणि जे जे बहीण भाऊ माझे व्हिडिओ पाहतात पण तरी सबस्क्राईब नाही करत, त्यांनी त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली स्टोरी खूप छान आहे समोर समोर, म्हणून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि तुम्हाला जर आमच्या मंदाताई आणि श्वेताईचं सासर पाहायचं असेल तर माझं सेकंड चॅनल आहे ज्याचं नाव आहे वा वा कॉमेडी कार्टून्स. तर त्या चॅनलवर मी मंदाताई आणि श्वेताताईच्या सासरची व्हिडिओ अपलोड करत असते, तर प्लीज त्या चॅनलवर जाऊन तुम्ही त्यांची व्हिडिओ पाहू शकता. माझं दुसरं चॅनल आहे ते दुपारी 3 वाजता माझे व्हिडिओ येतात त्या चॅनलचे. आज पण आलेला आहे, आज पण मी 3 वाजता व्हिडिओ टाकलेला आहे, आज पण तुम्ही व्हिडिओ पहा, टाकलेला आहे मी त्याच्यामुळे त्याच्या पण आपले व्हिडिओ खूप छान असतात. तर त्या चॅनलचं नाव आहे वा वा कॉमेडी कार्टून्स. प्लीज त्याला पण सबस्क्राईब करा आणि याला पण करा, दोन्ही चॅनलला सपोर्ट करा.
अरे वहिनी, काय करून राहिले ती?
हां.
बोला <laughs> किशोर, काय करता? स्वयंपाक करून राहिलो बा. काय म्हणता?
अरे स्वयंपाक तर करूनच राहिल्या तुम्ही, पण ते भाजी कायची करून राहिले आहे?
बटाट्याची भाजी, डाळ भात, कढी आणि पुऱ्या.
अरे उठले का? मला नाही पाहिजे ती बटाट्याची भाजी आणि वरण, सगळी ॲसिडिटी होती त्यानं.
अहो तुम्हाला पुऱ्या करून देतो ना, बटाट्याची भाजी आणि पुऱ्या.
नाही नाही, मला बटाट्याची भाजीच नाही पाहिजे, पुऱ्याचं काय करू?
मग काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे सांगा.
आता काय सांगू, तुम्ही तर बटाट्याची भाजी करून राहिले, वरणही लावलं, आता काय सांगू?
मग काय होते सांगा ना, तुमच्यासाठी वेगळी करून देतो. वांग्याची करू काय भेंडीची करू सांगा पटकन.
अहो वहिनी, मला पनीरची भाजी करा चांगली मस्त, मसाला पनीर.
बरं बरं, मसाला पनीर. पण किशोर पनीर नाही आहे घरात, मग घेऊन येता का तुम्ही? घेऊन या मग मी करून देतो.
हो आणून देतो मी तुम्हाला. तसे मी दुकानात चाललो आता, मला गोपालदारचा फोन आला होता, दुकानात ये म्हणे, म्हणून मी चाललो तिकडे. तर मी त्यांना पनीर घेऊन येतो, म्हणजे पहिले पनीर तुम्हाला आणून देतो, मग दुकानात बसतो. त्याला कुठं मला आणण्यासाठी बाहेर जायचं आहे, तर तो म्हणे जसा बस म्हणे घर दुकानात, तर मग मी दुकानात बसतो, मग मग तुम्हाला हे येतो, मग घेऊन येतो मसाला पनीर, पहिले देऊन आणून देतो, मग दुकानात बसतो.
हो तसं करा मग, पहिले आणून द्या मला, नाही लय उशीर होईल मग तुम्हाला. बापा बापा लय तोंडाला चटकाय देवरची. हां मसाला पनीर.
अरे वहिनी तसं नाही आहे, तोंडाला चटका नाही आहे, इतकं तोंड खराब झालं वहिनी, ते मिरच्या भाज्या खाऊ खाऊ तुम्हाला काय सांगू, इतके लहान लहान पोळ्यात वेचव भाजी, वरण काय कसं कसं वरण पाणी नुसतं, भात एकदम थाळा थाळा भात कच्चा कच्चा खावाच नाही वाटतो वहिनी, खूप तोंड खराब झालं. म्हणून असं वाटलं घरी जाऊन चांगलं जेवण करा, म्हणून म्हटलं बा करून दे सांग, करून द्या.
अरे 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 <laughs> गंमत केली मी, गंमत केली तुमची. देतो करून देतो देतो, आणून द्या पनीर आणून द्या, करून देतो भाजी आम्ही. मिरचं खाऊ खाऊ सगळं तोंड खराब झालं आणि तब्येत खराब झाली तुमची. किती रोड झाले पानं, किती हातापायच्या काळ्या झाल्या.
तब्येतचं काय वहिनी, पण तोंड लय खराब झालं बा, खास नाही वाटत त्या भाज्या.
खरं आहे, खूप जेवणाचे हालून राहिले तुमच्या देवरजी. लग्न करून टाका बा तुम्ही आता यावर्षी लग्न करून टाका देवरजी. नोकरी आहे सगळं आहे.
हो <laughs> लग्न काही बोलता, लग्न काय तोंडाचा खेळ आहे का वहिनी? लग्न करणं का थट्टा आहे का बा?
थट्टाच आहे, नाही तर मग काय आहे? थट्टाच आहे. कोणती मोठी गोष्ट तुमच्यासाठी लग्न करणं?
अरे नाही रे बा वहिनी, कुठं गळ्यात बांधू माय लचाण मी, काही बोलता.
आता आता आमच्या बहिणी का दिलं म्हणून समजू राहिले काय? वा रे वा, काही गोष्ट आहे तुमची. आता नाही बांधून तर कधी कुठे बांधाच लागेल ना, मग त्या लवकर बांधून घ्या ना, लवकर जबाबदाऱ्या पडल्या तर बरं राहते. नाही ते काय लग्न करावंच लागेल किशोर. आता तुमचं लग्नाचं योग्य वय पण झालं. खरंच आहे, आता लग्न करून टाका. तुमच्या खाण्यापिण्याचे खूप हाल होतात किशोर आता.
अरे पाहू ना वहिनी, पाहू ना, टाईम आहे त्या गोष्टीला अजून.
अरे किशोर, ओ पोरा.
काय बाई, काय म्हणतो?
अरे म्हटलं ते कपडे कोणते कोणते धुवा लागतात ते आणले जमा करून ठेवा आणि ते मग धुवून काढतो. राहू द्या, मी धुईन, राहू द्या, राहू द्या, थंडीच्या धुणं का तुम्ही, राहू द्या बरं. नाही हो माय, एकली काय करशील तू? धुतो मी. आई राहू द्या तुम्ही, मी मशीनमध्ये टाकते ना. आजच चालले का किशोर? हं? किशोर, तुम्ही आजच चालले का संध्याकाळी?
अरे नाही हो वहिनी, आज नाही चाललो, मी परवा दिवशी जाईन आता.
मग झालं तर मी टाकतो मशीनमध्ये, बरोबर टाकतो मी. रात्री टाकून दे, रात्रभर वाळतात ते, ते सकाळी टाकून दे, सकाळी उठल्या उठल्या. तुम्ही नका धुवाळा थंडीच्या, राहू द्या. बरेच तुम्हाला वात आहे, खाली बसल्या जात नाही काही नाही, आणि तुम्हाला मशीन धुता येत नाही, हाताने धुता तुम्ही, हाताने किती भर जात ते कपडे धुवायले. पाय हो, अन्न धुवून काढतो ना, काय करू बसल्या बसल्या. नाही नाही, राहू दे, राहू द्या बरं. बरं मग मी मंदिरात जातो. हां, मंदिरात हा मी मग मसान कुठे गेली आई, कुठे गेली आई. आणि किशोर चालला ना दुकानात, गोपालचा फोन आला मला, त्याला पाठवून दे म्हणे.
हो चाललो ना मी, तिकडेच चाललो ना मी. दादा आलो रे मी, तेव्हा आलतो ना. अरे हो ना गड्या, ते जसं मला चिपची पाकिट होती संपली, तर जसं का माल घेऊन येतो म्हटलं, त्यासाठी चाललो मी. तर म्हटलं बसतं का इथं? हो अरे पण ते का रे असं काय करतो तू? ते ऑर्डर देऊन देत आहे ना, म्हणजे दुकानदार स्वतः मग डिलिव्हर करून चालले जात असतात, स्वतः कोण जातो तू आणायला? अरे हो ते आणून देते तो, पण तो या वारीनं लेकाचा दर्शक म्हणजे कसं तरी दर्शक त्याचे आता ते वाढले कस्टमर, आणि त्याले लग्नाला जायला होता तो 8-15 दिवस, त्याच्यानं तो की नाही हो हो म्हणते आणूनच नाही राहिला. आता माल सगळा संपला. आता आताच या कस्टमरनं चिप्सचं पॉकेट मागितलं होतं तो नव्हतं, कस्टमर वापस चालले ना माय, म्हणून म्हटलं मी काही वाट पाहत नाही बा त्याची, मी स्वतःच जातो आणि घेऊन येतो. असं असं. पण दादा आताच चालला का तू? ते मला कसं पनीर घेऊन जायचं होतं घरी, वहिनीला पनीरची भाजी करायला सांगितली. अबेले का मग पहिले पनीर देऊन द्यायचं असतं घरी, मग इकडे यायचं असतं, उलटे कामं कायले करून राहिला? अरे तू या दोन फोन केले त्याच्यासाठी मॅट वाले अर्जंट कामं गेले म्हणून आलो मी. एक काम कर ना मग, तू चाललास की नाही पनीर घे आणि पहिले घरी नेऊन दे, मग तिकडून तिकडे चालला जाय. आणि तू जर खात असेल पनीरची भाजी तर शिल्लक घेऊन जायचं बा पनीर. <laughs> मी कसं पोटभर खाणार आहोत आज, पावभर पनीर मी एकटाच खाईन, मग अर्धा किलो घेऊन जाय तू खात असेल तर. अरे पनीर काय माय जेवायला जाणंच होत नाही, जेवायला जात नाही मी आज घरी. अरे कोण रे जेवायला जाते ना असं नको करत जाऊन तब्येत खराब होईल ना, काय चुटूर पुटूर खाऊन घेते तब्येत खराब होईल ना. हां जेवायला जातो. वहिनीनं मस्त बटाट्याची भाजी केली, सुकी चटणी, वडी केली, वरण केलं, भात केला मस्त बासमती तांदूळाचा. मग मला तर ते स्वयंपाक कोणच भूक लागली होती, पण तुझा फोन आला म्हणून सांग जेवायला जाजो. हा पाहिजे मी काय तो मला काही टाईम नाही आहे. ते पनीरचं काय आले का उठलं का उठ ते एक काम कर, तू पहिले पनीर देऊन ये बा, मी जात नाही घरी, तू पनीर देऊन ये आणि ये पटकन ये पण. ठीक आहे मग मी पनीर देऊन येतो, तोपर्यंत थांब मग तू.
परब्रह्म प्रधाम पवित्र ब्रह्म भगवान पुरुष शाश्वत देवमधि देव मच मच विभुम आहुस्ता वृषम सर्व देवर्षिनार्थतस्था असितो देवो व्यासः. स्वयं चैव ब्रवीषि मे सर्व वेद तू मन्ये जन्मा वदसि केशव दैतके भगवन्तिके विदुर्देवान दानवः.
वहिनी, वहिनी, अरे वहिनी.
काय रे? हा, काय काय म्हणतो? अन काय त्या थैलीत काय आहे?
अरे काही नाही आई, ते पनीर आहे पनीर. वहिनीला पनीरची भाजी बनवायला सांगितली होती, पनीर आणून दिलं.
अरे स्वयंपाक झाला ना द्यायचा. हा किशोर, स्वयंपाक झाला बाबू. वरण भात, भाजी, आलूची चटणी केली, मस्त कढी केली आणि ते पनीर पनीर काय खातं रे?
आई, मला याचं काही चांगलं चांगलं खावट राहिलं, ते मिरच्या भाज्या खाऊ का माझं तोंड खराब झालं, म्हणून वहिनीला पनीरची भाजी सांगितली होती करायला. अरे मला तर भरून देतो म्हणून मी तुम्हाला तू आज तू पोथी वाचतोय.
हा देवरजी, आणली का? आणलं पनीर आणलं?
हो वहिनी, घ्या ना, बनवा बरं, मला पटकन जा लागते मग. चला घ्या वहिनी, जातो मी, मला उशीर होऊन राहिला. मस्त बनवा, चांगली टेस्टी भाजी बनवता हा.
<laughs> हो, सांग आता किती त्रास नाही बाई, डबल डबल भाजी का व? दादा नाही काय होते, बनवतो पटकन बनवतो.